कुरुंदवाड येथील मा- पालिकेच्या नगर अभियंतापदी जयसिंगपूर नगरपालिकेचे अभियंता राजेंद्र गवळी यांची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे गेल्या वर्षभरापासून रिक्त असलेल्या पदावर सक्षम आणि अनुभवी अधिकाऱ्याची नियुक्ती झाल्यानं शहरवासियांमधून समाधान व्यक्त होत आहे. कुरुंदवाड येथील पालिकेचे अभियंता योगेश गुरव यांची वर्षभरापूर्वी गडहिंग्लज नगरपालिकेकडे बदली झाली होती. तेव्हापासून येथील रिक्त पद रिक्त राहिल्यानं त्याचा परिणाम शहराच्या विकास कामांवर झाला होता. जिल्हा प्रशासनानं रिक्त अभियंता पद भरावं अशी मागणी पालिका प्रशासनाबरोबरच शहरवासियातून होत होती. दरम्यान नगर अभियंता राजेंद्र गवळी यांनी यापूर्वी कुरुंदवाड पालिकेमध्ये दीर्घकाळ काम केलंय. त्यामुळे गवळी यांना कुरुंदवाड शहराचा परिपूर्ण अभ्यास आणि माहिती आहे. त्यामुळे राजेंद्र गवळी यांचा अनुभव कुरुंदवाडच्या विकासासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. कुरुंदवाड पालिकेत सध्या सर्वच नवीन अधिकारी असल्यानं अनुभवी अधिकाऱ्याची कुरुंदवाडला गरज होती. राजेंद्र गवळी यांच्या नियुक्तीमुळे ती गरज भरून निघाली असं बोललं जात आहे. पालिकेत मुख्याधिकारी पद रिक्त असल्यानं हातकणंगले नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याकडे या पालिकेचा अतिरिक्त पदभार आहे. शिवाय पालिकेत सर्वच विभागाच्या प्रमुखांची नव्यानं भरती झाली असून त्यामध्ये महिला अधिकारीच आहेत. नव्यानं रुजू झालेले पालिका नगर अभियंता मूळचे कुरुंदवाडचे असून शहराची प्रमुख समस्या, उपाय यांची इत्यंभूत माहिती आहे. यापूर्वी ते या पालिकेत अभियंता म्हणून चांगलं काम केलं होतं. त्यांची पुन्हा येथे बदली झाल्यानं शहरवासियांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप.